येणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आज चांदवड येथील कुलस्वामिनी रेणुकामाता मंदिर प्रशासन आणि प्रशासकीय अधिकारी यांची आढावा बैठक ज आयोजित करण्यात आली. यावेळी येणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रासह परराज्यातून मोठ्या संख्येनं लाखो भाविक चांदवड येथील श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी येत असतात. येणाऱ्या भाविकांसाठी शांततेत आणि भक्तिमय वातावरणात दर्शन मिळावे यासाठी सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून मंदिर प्रशासन, महसूल विभाग, पोलीस विभाग, चांदवड नगर परिषद, वैद्यकीय अधिकारी, महावितरण अधिकारी तसेच वाहतुकीसाठी सोमा टोल कर्मचारी यांची संयुक्तरित्या आढावा बैठक पार पडली. यावेळी चांदवडचे प्रांत अधिकारी कैलास कडलक, तहसीलदार मंदार कुलकर्णी, मंदिर व्यवस्थापक सुभाष पवार यांनी अधिक माहिती दिली.
नियोजनाच्या दृष्टीने आपण सर्व आज इथे जमलेलो आहोत. मंदिराचे ट्रस्टी आणि वाघसाहेब यांनी एकत्र बसून जो पार्किंगची जी मुख्य समस्या आहे ती बऱ्यापैकी मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्युत मंडळ, त्याचप्रमाणे नगरपालिका आणि आरोग्य विभाग हे त्यांचे त्यांचे जे आवश्यक काम आहे त्याच्यामध्ये ते दक्ष आहेत आणि ते योग्य वेळेला सर्व करतील अशी अपेक्षा आहे. बाकी सर्व जे मंदिराचे बाकीचे जे सदस्य आहेत, विश्वस्त मंडळाचे नागरिक आहेत, पत्रकार आहेत, या सर्वांच्या सहकार्याने हा शारदीय नवरात्रोत्सव उत्साहात पार पडेल. देवीचा आशीर्वाद आपल्याला आहेतच आणि आजपर्यंत गालबोट लागलेले नाही. वाघ साहेबांचं तिसरं वर्ष आहे, त्यामुळे त्यांनी ते सांगितलंच आहे की इथे आजपर्यंत तरी अपवाद एखादा अपवाद वगळता व्यवस्थित पार पडलेला आहे. आणि यावर्षी नियोजन पार्किंग जर व्यवस्थित झालं तर मला वाटतं हा नवरात्र उत्सव उत्साहात आणि व्यवस्थित पार पडेल याची मला खात्री आहे. सर्वांचे या उत्साहात सहकार्य लाभेल अशी अपेक्षा ठेवतो. माझे दोन शब्द संपवतो.
अ, माझे सहकारी अ, वाघ साहेब, अ, आव्हाड साहेब, नगरपालिकेचे आणि महावितरणचे कर्मचारी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि इतर सर्व ग्रामस्थ. अ, सालाबादप्रमाणे हा उत्सव आपल्याला उत्साहात साजरा करायचा आहे आणि आत्ताच म्हणल्याप्रमाणे आमच्या दोघांचंही तिसरं वर्ष आहे इथं. अ, मागचे दोन्ही वर्षाचा अनुभव अतिशय चांगला आहे. अ, प्रचंड गर्दी इथं होत असते, परंतु कधीच अ, कुठली धावपळीची वेळ अ, या दहा दिवसात मागच्या दोन्ही वर्षात कधी आलेली नव्हती. किती पाऊस झाला, किती ट्रॅफिक जाम झाला तरी अ, भाविक ज्या भा अ, भक्तीने इथं येतात तीच भक्ती इथं कायम ठेवतात आणि त्याचं कधी वेगळ्या पद्धतीनं रूपांतर होऊ देत नाहीत आणि हीच आपली परंपरा आपल्याला यावर्षी पण कायम ठेवायची आहे.
आधी चर्चा झाली त्याच्याप्रमाणे यावेळेस व्ही आय पींचा राबता जास्त राहील असं सुभाषदादांचं म्हणणं आहे. त्या दृष्टीनं पी आय साहेबांनी चांगली तयारी केलेली आहे आणि ओव्हरऑलच सगळ्या भाविकांचं दर्शन सुलभ व्हावं याच्यासाठी पार्किंग हा महत्त्वाचा विषय असतो आणि सुलभ इथपर्यंत येणं आणि इथून परत जाणं, तर ती तयारी वाघ साहेबांनी चांगली केलेली आहे. आपण सगळ्यांनी मिळून त्यांना सहकार्य करू. गावातल्याही नागरिकांना काही थोड्याफार अडचणी होतील, परंतु सगळ्या येणाऱ्या लाखो भाविकांचा जर विचार केला तर सगळ्यांनी थोडंफार सहन करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं आपण तसं सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित धरतो मी याच्यामध्ये. नंतर आरोग्य विभागामार्फत पण त्यांची टीम इथं राहणार आहे आणि गरज पडली तर ॲम्ब्युलन्स आणि उपजिल्हा रुग्णालयात सोयी आहेत. नगरपालिका प्रशासनामार्फत पण स्वच्छता, पाण्याची सोय या गोष्टींची त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि इमर्जन्सी लाईट जाणार नाही याची महावितरणवाले दक्षता घेतील, परंतु नाईलाज झाला, वातावरण आहे, काही झालं तर त्यांचाही नाईलाज आहे, त्यावेळेस आपलं जनरेटर बॅकअप पण आहे.
बरोबर आहे.
परंतु जरी लाईट गेली तरी ती वेळेत रिस्टोर होईल एवढा प्रयत्न आपल्याला करावा लागेल.
आमच्या दुकानात. हो.
बाकी सगळं कार्य वाहून न्यायला देवी समर्थ आहे, त्याच्यामुळे आपण सगळे हे प्यादे आहोत त्यातले. त्याच्यामुळं माता सगळं नवरात्रोत्सवाचा सगळ्यांना आनंद घेता येईल अशा पद्धतीचं नियोजन सगळ्यांकडून होईल आणि काही अडचणी आल्या तर आपण सगळ्यांची एकमेकांना मदत करून त्याच्यातून मार्ग काढू आणि हा यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे उत्साहात साजरा होईल अशी आपण प्रार्थना करू. धन्यवाद सगळ्यांना.
बंडक साहेब, आपल्या लाडके तहसीलदार कुलकर्णी साहेब, पी I साहेब, वाघ साहेब, आव्हाड साहेब आणि नगर परिषद आणि सगळे एम एस सी बी आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, या देवीला जी प्रसिद्धी दिली आहे गेल्या या चार पाच वर्षात, ती सगळी या पत्रकारांनी दिली आणि यांच्यामुळे एवढी गर्दी वाढते आणि हेच परत आपली परत खोकतात ते नियोजन बरोबर नाही, हे हे नाही, पार्किंगची व्यवस्था नाही. आता त्या लोकांनी खूप मेहनत घेतली, आपल्याला खूप प्रसिद्धी दिली आणि त्या प्रसिद्धीचाच परिणाम असा आहे की आपल्याकडे खूप गर्दी वाढायला लागली. खरोखर त्यांचं कौतुक. आणि नाही, हे करतातच सर, हे हे एवढं हे करतात आणि प्रत्येकाला सांगतात या आमच्या चांदवडला, आमच्या मंदिरला या, आमच्या याला या, आणि ते सगळे घेऊन येतात इथं, अधिकारी असतील, मित्र असतील.
पुढचे दोन वर्ष अजून वाढेल, सिंहस्थ येतोय आता.
तर या आज साधक बाधक चर्चेने आजचा मी समारोप करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण एक व्हिजिट आपण जसं काही केलेलं आहे ते सगळे मिळून बघू आणि कार्यक्रमाला थांबू.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.